आणि तसंच याच्यामध्ये सल्फर असतं अँटीऑक्सिडंट बरोबर. मग हे सल्फर जे असतं, हे सल्फर पुरुषांच्यामध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढवायला, जे पुरुष हार्मोन असतं त्याची लेवल वाढवायला मदत करतं. आणि याची लेवल वाढली की पुरुषांच्यामध्ये वीर्याचं प्रमाण वाढत असतं. तसंच काय होतं, स्त्रियांच्यामध्ये हार्मोनची जी लेवल असते ते हार्मोनची लेवल संतुलित होते नियमित कांदा खाल्ल्यामुळं. तसंच काय होतं की कांद्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडसुद्धा असतं. म्हणजे आपण जे नायट्रेट्स म्हणतो आणि नायट्रिक ऑक्साईड म्हणतो, याच्यानं काय होत असतं की रक्तवाहिन्या डायलेट होत असतात, फुगत असतात, रक्तपुरवठा त्या त्या भागाचा वाढत असतो. म्हणून त्या भागाचा रक्तपुरवठा वाढणं हे अतिशय आवश्यक असतं लैंगिक समाधान होण्याकरता. म्हणून कांदा त्या प्रकारे पण त्याच्यात मदत करतो. तसंच रक्तवाहिन्या, ब्लड व्हेसल्स जर डायलेट होत असतील तर त्यामुळं तिथला रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे झाल्यामुळं सगळ्याच अवयवांना पण याचा फायदा होतो.